पंक्तीची भाऊ मले अशी आवड मोठी, आवत नसो नसो सरमत नाही गोटी, आवत नसो नसो सरमत नाही कुठी. अरे भुल्ला अशीन सांग्याचं समजून आपण घ्याव. नाही सांगितलं त्यांना आपल्याला आवत आमंत्रण नाही दिलं, त्यांना आपल्याला सोडलं तर आपण त्याला सोडता काय नाही खाडे सर. अरे भुल्ला अशीन सांग्याचं समजून आपण घ्याव, गावातल्याच माणसाले परक कायले पाव. अरे सुटबुट घालून कपडे ठेवाव चांगले कडक इस्तरीत, लोकईले वाटाव असं भाऊ आहेत आमंत्रित. अरे पंगत दिसली मले की लय होते घाई, कधी बसतो कधी नाही मग सुचत नाही काही. अरे बसाव अशा जागी जथून वाढ सुरू होते, अरे बसाव अशा जागी जथून वाढ सुरू होते, पळत नाही पट्टा नुकसान कमी होते. अरे श्लोकाच्या भानगडीत कधीच पडू नाही, तेवढ्या टाइमात एक दाबन होते पोई. पंक्तीत एक घास बत्तीस वेळा चावत नसतात बाबा. तू घरी चावणं किती चावतो तर, कारण का पंक्तीत चावणं ही अंधश्रद्धा आहे, आणि घरी जर बत्तीस वेळा चावला तर त्यात विज्ञान आहे. पंक्तीत एक घास बत्तीस वेळा चावत नसतात बाबा, उठून गेली पंगत तर उपाशी रायशीन भावा. पंक्तीत बोलूच नये काही लक्ष ताटातच द्यावं, पंक्तीत बोलूच नये काही लक्ष ताटातच द्यावं, अन खपाखप घ्यावा घासन पाणीच नाही प्यावं. अरे शेजाऱ्याले वाढावं अधिक म्हणा घेणं भाऊ घेणं, अन त्याले म्हटलं घेणं तेव्हा आपला फायदा दुप्पटीनं. अरे जेवताना लावाव शर्यत कोण किती खाते, दुसऱ्याच्या घरी जेवताना लावाव शर्यत कोण किती खाते, कलाकारीनं अशा आपला बजेट पुरा होते. अरे तेरवीचं जेवण भाऊ कधी सोडू नाही, त्याच्यासाठी कोणता खर्च लागत नाही. अरे पहिल्या पंक्तीत जेवायची खरी मजा येते, शेवटी भाजीवरची तर्री अन बुंदी गायब होते. अरे बफे मध्ये गेल्यावरती तिथं जो नवीन आयटम असला तोच खाल्ला पाहिजे. बफे मध्ये गेल्यावरती गुलाबजामुनच खावा, आणि पोळी भाजी संग राजा खेटे कायले घ्याव. अरे अंगठी घालून बोटात एक, दुसऱ्याच्या घरी अंगठी घालून बोटात एक, अथी वाळ तथी वाळ कराव, आणि घरमालकाची हजामतन माणूस की आपली दिसाव. अरे वर्गणीवाले आल्यावरती ते जर वर्गणी मागायला पोरं आले गणपती देवीले तर त्याला म्हणा आई आजारी आहे उद्या ये.
अरे वर्गणीवाले आल्यावरती बिमार कोणालेही पळाव, आणि भंडाऱ्याच्या दिवशी सारं घरदार घेऊन जाव. अरे भंडाऱ्यातलं जेवण भाऊ मानू नये परक, देवाचा आशीर्वादन होते आपलं सरक. अरे पंक्तीत आपला असा ताल असते न्यारा, लोक म्हणतात भाऊ सट्ट खाते हा बुहारा. अरे खाल्लं तेवढंच मांग पडते, बाकी संग काय येते. पा खूप मोठं तत्वज्ञान आहे याच्यात. अरे खाल्लं तेवढंच मांग पडते, बाकी संग काय येते. तुम्ही सांगा गाठोड बांधून वर कोण नेते. अरे शेवटच्या चार ओळी. सांगून गेले जुने लोक गोठ एकच कराव, सांगून गेले जुने लोक गोठ एकच कराव, खाता खाता मराव पण.